अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, आपणास माहिती असेल की प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येत असते. पौर्णिमा तिथी जी आहे ती अत्यंत प्रभावी असते, कारण की ही पौर्णिमा तिथी आपल्या कुलदेवीसाठी समर्पित असते, कुलदेवतांसाठी समर्पित असते. त्यामुळे प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला आपण आपल्या कुलदेवीच्या प्रित्यर्थ सेवा, उपासना, दा म्हणजे दान धर्म असेल किंवा नैवेद्य असेल, सर्व काही गोष्टी पार पाडणं खूप महत्वाचं आहे. आता आपणास माहिती असेल की जानेवारी महिना संपला, जी आपली पौष पौर्णिमा होती आपण ती सर्वांनी केली असेल आणि पौष पौर्णिमेपासून खूप जणांनी या नवीन वर्षाच्या पहिल्या पौर्णिमेपासून खूप जणांनी सत्यनारायण पूजन सुद्धा घरामध्ये सुरुवात केली असेल. आता पौष महिना आपला संपला, आता चालू आहे माघ महिना. आता माघ महिन्याची पौर्णिमा, ज्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा काही ठिकाणी नव्याची पौर्णिमा म्हटलं जातं. आता ही माघ पौर्णिमा, नव्याची पौर्णिमा कधी आहे, कोणत्या दिवशी आलेली आहे, सोबत ही माघ पौर्णिमा असेल किंवा नव्याच्या पौर्णिमेच्या दिवशी मी खरंच सांगेल, ज्यांचे कोणाचे वर्षभरामधले जे काही कुळाचार राहिले असतील आपले कुलदेवी कुलदेवतांचे, ते सर्व काही पार पाडण्यासाठी ही माघ पौर्णिमा, नव्याची पौर्णिमा खूप महत्वपूर्ण ठरणार आहे. सर्व पौर्णिमा तर महत्वाच्या आहेतच, पण माघ पौर्णिमा ज्याला नव्याची पौर्णिमा म्हणतात खूप जास्त महत्वाची आहे. खूप ठिकाणी त्यांच्या कुलदेवी कुलदेवतांच्या मूळ स्थानावरती मोठ्या प्रमाणामध्ये ही माघ पौर्णिमेच्या दिवशी मोठ्या प्रमाणात कुळाचार पार पाडला जातो. ज्यांना तिथे जाणं शक्य नाही ते घरामध्ये करतात किंवा त्यांच्या जवळपास जे काही त्यांचे प्रतिस्थान आहे तिथे जाऊन करत असतात. पण नक्कीच ही माघ पौर्णिमा खूप महत्वाची आहे, ती चुकवायची नाही आहे. जर तुमच्याकडून जर मागच्या किंवा या वर्षामधला तुमचा कुळाचार राहिला असेल किंवा मागच्या दोन वर्षात तुमचा कुळाचार झाला नसेल किंवा तुम्हाला या वर्षी जाणं शक्य नसेल तर नक्कीच ही माघ पौर्णिमा चुकवू नका. तुम्हाला या माघ पौर्णिमेच्या दिवशी आपल्या आई भगवतीचे किंवा कुलदेव कुलदेवी कुलदेवतांचे जे काही कुळाचार आहेत ते नित्यनियमाने पार पाडायचे आहेत, अत्यंत महत्वाचे आहे. सोबतच या दिवशी आपल्याला एक विशिष्ट एक गोष्ट करायची आहे जी अत्यंत महत्वपूर्ण आहे, त्याबद्दल पण आजच्या व्हिडिओत माहिती देणार आहे. पण नक्कीच मी सांगेल, जर आपण या माघ पौर्णिमा किंवा नव्याच्या पौर्णिमेच्या दिवशी जर आपण आपल्या कुलदेवी कुलदेवतांचे आपण कुळाचार जर पार पाडले आणि एक अत्यंत महत्वपूर्ण गोष्ट जर त्या दिवशी केली तर खरंच सांगते सर्व काही सर्व सांसारिक प्रश्न तुमचे मार्गी लागून कुलदेवतांची तुमच्यावर कृपा प्राप्त होणार आहे, वर्षभर कृपा राहणार आहे. म्हणूनच सांगते की आपले जे काही सांसारिक प्रश्न असतात, म्हणजेच काय आपल्या प्रपंचातले संसारातले जे काही प्रश्न असतात ते सर्व काही मार्गी लावण्याचं काम किंवा सर्व काही अडी अडचणी दूर करण्याचं काम आपले कुलदेवी कुलदेवत करत असतात. म्हणून त्यांचा विसर पडून जमणार नाही. त्यांच्या प्रत्यर्थ आपण वेळोवेळी त्यांचा कुळाचार पार पडणे, त्यांच्या सेवा करणे, नामस्मरण करणे या सर्व गोष्टी केल्याच पाहिजे, तरच आपल्या आयुष्यामध्ये किंवा संसारामध्ये सर्व काही व्यवस्थित चालू असतं. आता याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला माहित पाहिजे असेल तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर आता सर्वप्रथम तुम्हाला सांगितलं की सांसारिक प्रश्न. आता सांसारिक प्रश्न म्हणजे काय, तर घरामध्ये आर्थिक परिस्थिती चांगली राहणे, संसाराची उत्तरोत्तर प्रगती होत जाणे, घरामध्ये आलेला पैसा किंवा धनधान्य घरामध्ये टिकून राहणे, घरामध्ये सुख समृद्धी नांदणे, घरामधले वंशवृद्धीला लागणे म्हणजेच काय संतान प्राप्ती होणे घरातल्या जोडप्यांना, सोबत घरामध्ये शुभयोग जुळून येणे म्हणजेच काय घरामध्ये विवाह कार्य असेल किंवा <clears throat> इतर शुभ कार्य घरामध्ये घडणे असेल, या सर्व गोष्टी असेल. सोबतच आपल्या घरामध्ये नोकरीविषयी काही प्रश्न असेल, अजून इतर काही प्रश्न असतील, त्या सर्व गोष्टींवरती किंवा घरामध्ये मुलाचं वडिलाचं पटत नाही आहे किंवा घरामध्ये कुठल्या प्रकारची शांतता लाभत नाही आहे किंवा घराची प्रगती होत नाही आहे, तर नक्की सांगेल की शंभर टक्के तुमच्यावर कुलदेवी कुलदेवतांचा म्हणजे आशीर्वादा म्हणजे म्हणेल किंवा त्यांच्या संबंधित काहीतरी गोष्टी ज्या आहेत ते तुमच्याकडून खूप कमी प्रमाणात घडत आहेत. म्हणजेच काय तुमच्याकडून त्यांचा व्यवस्थितपणे कुळाचार असेल, सेवा असेल, नामस्मरण असेल हे होत नाही आहेत, म्हणून हे सर्व प्रश्न तुमच्या घरामध्ये कुटुंबामध्ये उद्भवायला चालू होत असतात. म्हणून सांगते की प्रत्येक वर्षी किंवा वर्षातून एकदा किंवा दोन वर्षातून एकदा नक्कीच आपल्या कुलदेवी कुलदेवतांच्या मूळ स्थानावर जाऊन आपल्याला त्यांचा मान सन्मान, त्यांचं म्हणजे म्हणतात का नैवेद्य, आरती, सर्व काही म्हणजे अलंकार वगैरे त्यांना प्रदान करणे असेल, सर्व काही करणं खूप महत्वाचं असतं. वर्षातून एकदा किंवा दोन वर्षातून एकदा एवढी पण मुभा आहे आपल्याला, म्हणून सांगते की नक्कीच करायला पाहिजे. आता जे करतात किंवा आम्ही पण प्रत्येक वर्षी करतो तर आम्हाला खूप छान अनुभव आहे त्याबद्दलचे, म्हणून तुम्हाला सांगते की नक्कीच आता खूप जणांना मूळ स्थानावर जाणं, आता प्रत्येकांची कुलदेवी आता तुळजा तुळजा भवानी जी आहे ती आपल्या जवळपास आहे किंवा कोल्हापूरची देवी जवळपास आहे, वणीची आहे, माहूरची आहे, ते सगळे आहेत. पण काही काहींच्या कुलदेवीचे स्थान जे आहेत मूळ स्थान ते खूप लांब लांब आहेत, म्हणजे तिथे जाणं सुद्धा म्हणजे खूप विचार करून वेळ काढून जावं लागतं. असं खूप लोकांचं म्हणणं आहे की आमची कुलदेवी खूप लांब आहे, आम्हाला तिथे जाणं नेहमी शक्य होत नाही. तर दोन वर्षातून एकदा जा चालेल, तीन वर्षातून एकदा जा चालेल, पण नक्कीच जायला सुरू करा. आणि नक्कीच तुम्हाला जायला जर प्रत्येक वेळेस जमत नसेल तर घरामध्ये तरी नक्कीच कुळाचार पार पाडलाच पाहिजे. तो कशा पद्धतीने तुम्हाला तुम्ही सांगेल. तर सर्वप्रथम आपल्याला ही माघ पौर्णिमा किंवा नव्याची पौर्णिमा नेमकी कधी आहे, कोणत्या तारखेला आहे, कधी सुरू होते आहे, संपते आहे, ते आपण सुरुवातीला बघूया. तर आता ही नव्याची पौर्णिमा किंवा माघ पौर्णिमा जी आहे ती आपली एक फेब्रुवारी रविवारी या दिवशी आलेली आहे. एक फेब्रुवारीला पहाटे पाच वाजून त्रेपन्न मिनिटांनी ही नव्याची पौर्णिमा म्हणजेच माघ पौर्णिमा सुरू होणार आहे आणि दोन फेब्रुवारीला पहाटे तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी समाप्त होणार आहे. म्हणून आपला एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रविवारी नव्याची पौर्णिमा माघ पौर्णिमा साजरी करायची आहे. जे कोणी प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण पूजन घरामध्ये करतात त्यांनी एक तारखेला दिवसभरामध्ये घरामध्ये सत्यनारायण पूजन नक्कीच करावं. प्रदोष काळात शक्यतो प्रदोष काळात सत्यनारायण पूजन करावं, पण नक्कीच करावं. कर्ज दूर, डोक्यावरील कर्ज निवारण्यासाठी लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्वपूर्ण ही सेवा आहे. आता तुम्हाला तिथी कळाली, वार कळाला की माघ पौर्णिमा कधी आहे किंवा नव्याची पौर्णिमा कधी आहे. आता ही नव्याची पौर्णिमा जी आहे, ज्याला नाव पडलं आहे माघ पौर्णिमेला नव्याची पौर्णिमा जी आहे ते पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही काही ठिकाणी ह्याला नव्याची पौर्णिमा म्हणतात, कारण की ही खूप मोठ्या प्रमाणात त्या साईडला साजरी होत असते, मोठ्या प्रमाणात ती साजरी केली जात असते. आता या दिवशी काय करायचं आहे नेमकं? आता या दिवशी मी खरंच सांगेन तुम्हाला, पौर्णिमा तिथी आहे आपल्या कुलदेवीला समर्पित असते, त्यामुळे आपल्याला सकाळी लवकर उठून घरातल्या कुलस्त्रीने, मी सांगेल की घरातल्या कुलस्त्रीने सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करून घ्यायचं आहे, आणि आपल्या घरा घरातली जी काही लादी आहे, आपली जी काही फरशी आहे ती हळद, गोमूत्र, मीठ टाकून त्या पाण्याने पूर्ण लादी स्वच्छ करून घ्यायची आहे. घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. उंबऱ्यावरती सुद्धा उंबरा आणि चौकट सुद्धा आपल्याला आणि प्रवेशद्वार सुद्धा स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्या स्वच्छ त्या पाण्याने म्हणजेच हळद, गोमूत्र, मीठ, पाणी मिक्स करून ते स्वच्छ करून घ्यायचं आहे. दरवाजा मागून पुढून स्वच्छ करायचा, उंबरा आणि चौकट सुद्धा. ते केल्यानंतर उंबऱ्यावरती हळदीचं लेपन नक्कीच करायचं आहे. या दिवशी पौर्णिमा असेल, अमावास्या असेल, शनिवार असेल, विशिष्ट तिथी असेल, त्या दिवशी तुमचा उपवास आहे, व्रत आहे, त्या दिवशी नक्कीच घराच्या उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करावं. हळदीचं लेपन कसं, हळदीमध्ये प्युअर हळद घ्यावी, त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे, थोडंसं गंगाजल टाकलं तरी सुद्धा चालेल, थोडं लपथपीत ते बतर म्हणजे तो लेप बनवायचा आणि उंबऱ्यावर तो आपल्याला सारवून घ्यायचा आहे. आणि त्या उंबऱ्याचं पूजन त्या दिवशी नक्कीच करावं. त्या आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी असेल किंवा विशिष्ट तिथीच्या दिवशी नक्कीच करायचं आहे. आपल्या उंबऱ्याचं पूजन केल्यानंतर आपल्याला प्रवेशद्वारासमोर रांगोळी सुद्धा काढायची आहे. रांगोळी सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षर टाकून त्याचं पूजन करायचं आहे. आणि प्रवेशद्वारावर सुद्धा स्वस्तिक, हळद कुंकू मिक्स करून स्वस्तिक देखील काढायचं आहे आपल्याला, त्याचं सुद्धा पूजन करायचं आहे. हे झालं. त्यानंतर येतं ते म्हणजे पौर्णिमा तिथी आहे, त्यामुळे आपली कुलदेवी असेल, अन्नपूर्णा माता असेल, महालक्ष्मी असेल, अष्टलक्ष्मी असेल, सगळ्यांसाठी ही प्रित्यर्थ आपली ही पौर्णिमा तिथी असते. त्यामुळे आपल्या गॅस शेगडी सुद्धा या दिवशी आपल्याला पूजन करायचं आहे. गॅस शेगडी सकाळी स्वयंपाक करायच्या अगोदर त्याचं पूजन करून घ्यायचं आहे, कारण की ती स्वच्छ असते, त्यावेळेस खरकट वगैरे काही नसतं. त्यामुळे स्वच्छ आपल्याला हळद, कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे. आणि आपल्याला तिथे अग्निदेवतेची म्हणजेच गॅस शेगडीची पूजा अर्चा करायची आहे. गॅस शेगडीच्या वरती फरशी असेल तर फरशी स्वच्छ करून तिथे तुम्हाला हळद कुंकाचं मिक्स करून स्वस्तिक देखील काढायचं आहे. त्याचं सुद्धा रोज पूजन करायचं आहे आपल्याला. हे झालं अन्नपूर्णा मातेचं पूजन झालं. त्यानंतर आता आपल्याला देवपूजा करताना पौर्णिमा तिथी आहे, त्यामुळे आपल्याला देवपूजा करताना आपल्या घरामध्ये कुलदेवीचं टाक किंवा मूर्ती असेल तर नक्कीच त्याच्यावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. पंचामृताने करा किंवा प्यायच्या पाण्याने करा, पण प्यायच्या पाण्याने जर आणि किंवा पंचामृताने जर करणार असाल तर मंत्र काय म्हणायचे, सरळ सरळ ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता. नंतर तुम्ही सरळ सरळ तुम्ही श्री सुक्तमचं पठण करून एक वेळेस किंवा सोळा वेळेस तुम्ही पठण करून आपण अभिषेक करू शकता. हे केल्यानंतर आपल्याला देवीचं टाक मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे, जागेवर तिला स्थानापन्न करायचं आहे आणि टाकाला किंवा मूर्तीला कुंकू हळद कुंकू अर्पण करायचं आहे. जर तुम्ही माळ काही अर्पण करता ते माळ सुद्धा अर्पण करायचे, आपला हार वगैरे, नंतर फुल वगैरे अर्पण करायचं, धूपदीप दाखवायचा आहे. आणि अजून एक सांगेल, जर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र सुद्धा या दिवशी अभिषेक करा. श्रीयंत्रावरती ओम एम सॉरी ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्र म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता किंवा तुम्ही श्री सुक्त म्हणून जरी अभिषेक केला श्रीयंत्रावर तरी सुद्धा चालणार आहे. सोबत अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. अन्नपूर्णा मातेचा मंत्र आपल्या नित्यसेवेच्या पोथीत दिलेला आहे. श्री श्री ह्रीम क्रीम नमो भगवती अन्नपूर्णे ममाभिसमन्न देही देही स्वाहा दर्शन सिद्धी भवती असा एक मंत्र आहे, नित्यसेवेच्या पूजेत आहे. मी तुम्हाला इथे वाटल्यास पीप करून देईल किंवा तुम्हाला अन्नपूर्णा मातेचे इतर कुठले अजून मंत्र येत असेल तर त्याने किंवा स्तोत्र येत असेल तर त्याने तुम्ही अभिषेक त्याच्यावर करायचा आहे. पण नक्कीच आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी आपली कुलदेवी अन्नपूर्णा माता महालक्ष्मीची मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल त्याच्यावर अभिषेक झालाच पाहिजे मंत्र स्तोत्र पठण करून. त्याने काय होतं, त्या यंत्रामध्ये त्या मूर्तीमध्ये ती ऊर्जा जागृत होत असते आणि वेळोवेळी हे सर्ण करणं सर्व करणं खूप महत्वाचं असतं. तरच ते आपला ती जे यंत्र आहे किंवा ते टाक आहे मूर्ती ते आपल्याला सर्व काही ऊर्जा प्रदान करत असतं, केलेल्या सेवेचं फळ देत असतं. नाहीतर एकदाच घरामध्ये आणून ठेवलं, फक्त रोज त्यांना आंघोळ घालायची, त्याच्यावर ना मंत्र स्तोत्र ना कुठल्या सेवा, तर ते ती मूर्ती किंवा ते टाक किंवा ते यंत्र सुद्धा काही काम करणार नाही. म्हणून वेळोवेळी त्याच्यावरती मंत्र स्तोत्र म्हणून आपल्याला अभिषेक वगैरे सर्व गोष्टी करायच्या असतात. आता हे केल्यानंतर आपल्याला मी सरळ सांगेल की पौर्णिमा तिथी आहे तर आपल्याला कुलदेवीचा कुळाचार या दिवशी घरामध्ये पार पाडायचा असतो. आता या दिवशी आवर्जून घरामध्ये पूर्णावरणाचा स्वयंपाक झालाच पाहिजे. कुळाचार पार पाडताना पूर्णावरणाचा स्वयंपाक करायचा आहे. सोबत या दिवशी दही भात म्हणजे जो नैवेद्य जास्त महत्वाचा आहे तो म्हणजे पुरणाचा, दही भाताचा, सोबत या दिवशी आंबील वगैरे असतं ह्याचा सुद्धा त्याला मान असतो या दिवशी नव्याच्या पौर्णिमेला किंवा कुळाचारामध्ये. तर काही काही ठिकाणी याचा मान असतो, काही काही ठिकाणी फक्त पूर्णावरणाचा स्वयंपाक आणि चौदा दिव्यांच्या पूर्णाच्या दिव्यांनी आरती केली जाते याचा मान असतो. मग तुम्ही तुमच्या भागामध्ये जशी परंपरा आहे माघ पौर्णिमा किंवा नव्याची पौर्णिमा साजरी करण्याची, त्या पद्धतीने तुम्ही साजरी करा. पण नक्कीच आपल्याला या दिवशी आपल्या कुलदेवी कुलदेवतांचं सर्व कुळाचार पार पाडायचा आहे. तुम्हाला परत सांगते आहे की बा पुरण पूर्णावरणाचा स्वयंपाक असेल किंवा तुमच्याकडे अजून काही त्याच्यामध्ये नैवेद्य म्हणजे ऍड केले जातात तर तुम्ही ते सुद्धा ऍड करू शकता. तुम्ही तुमच्या परंपरेप्रमाणे सर्व कुळाचार पार पाडा, कारण की प्रत्येकांचा कुळा परंपरा असेल किंवा कुळाचार करण्याची पद्धत असेल ती वेगळी असते म्हणून सांगते आहे. पण पूर्णावरणाचा स्वयंपाक हा मोस्टली त्याच्यामध्ये पाहिजेच पाहिजे. हे केल्यानंतर आता ज्यांच्या आता खूप ठिकाणी काय होतं, हे जे पूर्णावरणाचा स्वयंपाक करतात किंवा नैवेद्य तयार करतात त्या दिवशी घरामध्ये, तो नैवेद्य आपल्या मूळ स्थाना म्हणजे कुलदेवी कुलदेवतांचं जे काही मूळ स्थान आहे त्यांच्या मूळ स्थानावर जाऊन हा नैवेद्य तिथे दाखवला जातो आणि सर्व काही तिथे मान सन्मान किंवा कुळाचार पार पाडला जातो. पण आता खूप जण असे सुद्धा आहे की ज्यांच्या घरापासून मूळ स्थान असेल कुलदेवी कुलदेवतांचं ते खूप लांब आहे किंवा जाणं शक्य होणार नाही आहे. तर सरळ सरळ आपण आपल्या घरामध्ये जरी हा नैवेद्य दाखवला, आरती वगैरे केली, अभिषेक सर्व काही स्तोत्र मंत्र सेवा जर केल्या तर नक्कीच आपला कुळाचार पार पाडू शकतो. आणि सरळ सरळ सांगेल की अजून एक गोष्ट, प्रतिस्थान जर आपल्या घराजवळ असेल, आपल्या तुमच्या कुलदेवी कुलदेवतांचे प्रतिस्थान असेल तर नक्की तिथे तिथे सुद्धा जाऊन तुम्ही हा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालणार आहे. घरी पण दाखवायचा आणि तिथे मंदिरात जाऊन सुद्धा दाखवायचा आहे. पण नक्कीच या दिवशी आपल्याला म्हणजे अशी मान्यता आहे, परंपरा आहे की बा या नव्याच्या पौर्णिमेला किंवा माघ पौर्णिमेला शेतामध्ये जे नवीन धान्य येतं त्याचा सगळा नैवेद्य तयार केला जातो.
आणि त्याचा या दिवशी मान असतो आणि तोच या दिवशी कुळाचारामध्ये त्याचा नैवेद्य तयार करून अन्नाचा नैवेद्य बनवून तो दाखवला जात असतो. हे आपल्याला सर्व गोष्टी करायच्या आहेत. तुम्हाला सांगितलं मूळ स्थानावर जाऊन तुम्ही दाखवू शकता, तिथे जाऊन दाखवा, नसेल तर सर तुम्ही प्रतिस्थानावर दाखवू शकता, नाहीतर तुम्ही घरामध्ये जरी दाखवायचं आहे, घरात दाखवायचं आहे, कारण की आपल्या घरामध्ये आपलं ते स्थान आहे कुलदेवी कुलदेवतांचं, तर नक्कीच आपण घरामध्ये सुद्धा हा नैवेद्य दाखवायचा आहे. हे केल्यानंतर या दिवशी काय करायचं, तर या दिवशी आपल्याला कुलदेवीचे अत्यंत प्रभावी जे काही तुम्हाला सेवा, मंत्र, स्तोत्र येतात ते नक्कीच त्याचं पठण आणि स्मरण तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. अजून एक गोष्ट म्हणजे याच्या या दिवशी अत्यंत एक महत्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी बघा शेतामध्ये जे गव्हाचं जे काही कणीस वगैरे असतं त्याचं सुद्धा तोरण करून जे मूळ स्थान आहे आपल्या मंदिरांमध्ये त्याचा हार करून तिथे अर्पण केलं जातं, याचा सुद्धा मान असतो त्या दिवशी. सोबत आपल्या म्हणजे मुठी एवढे तिथले शेतामध्ये जे नवीन धान्य आलेलं आहे त्याचं धान उपटून ते आपल्या प्रवेशद्वारावरती सुद्धा अडकवलं जातं. ही सुद्धा प्रथा काही काही ठिकाणी आहे. त्यामुळे तुमच्याकडे जर ही प्रथा असेल तर त्या पद्धतीने नक्कीच तुम्ही त्या सर्व गोष्टी करा. पण नक्कीच तुमच्याकडे जर या बाकीच्या पद्धती किंवा परंपरा नसतील पण नक्कीच सांगेल की आवर्जून अभिषेक असेल आणि सेवा असेल कुलदेवी कुलदेवतांची, सोबत आपल्याला पूर्णावरणाचा नैवेद्य हा नक्कीच आपल्या घरामध्ये दाखवायचा आहे. आणि चौदा पूर्णाच्या दिव्यांनी आरती सुद्धा आपल्याला या दिवशी करायची आहे कुलदेवीची. मी खरंच सांगते, वेळोवेळी जर आपण आपल्या कुलदेवी कुलदेवतांचे जर आपण हे सर्व काही कुळाचार पार पाडले, सेवा जर आपण नित्यनियमाने चालू ठेवला तर नक्की शंभर टक्के तुमचे सर्व प्रश्न, सांसारिक प्रश्न मार्गी लागणार म्हणजे लागणार. सर्व शुभ कार्य घरामध्ये घडणार, संतान प्राप्ती, वंशवृद्धी सुद्धा वाढीस लागणार आहे. सोबत तुमची संसाराची सुद्धा आर्थिक प्रगती वर्षभर वाढत जाणार आहे. हा मला अनुभव आलेला आहे म्हणून तुमच्यापर्यंत सांगते आहे. खूप लोकांना अनुभव आलेला आहे म्हणून आपले परमपूज्य गुरुमाऊली सुद्धा सांगतात वेळोवेळी की आपल्या सेवेमध्ये पितरांची सेवा, कुलदेवी कुलदेवतांची सेवा, गुरूंची सेवा खूप जास्त महत्वाची आहे. या सेवा जर तुमच्याकडून नित्यनियमाने होत असतील आणि तर तरच तुमचे बाकी सर्व प्रश्न मार्गी लागतील, बाकी सर्व सेवा त्वरित फळप्राप्ती तुम्हाला देणारा ठरू शकतात. म्हणून सांगते की कुळाचार या दिवशी नक्कीच पार पाडायचा आहे. अजून एक गोष्ट, या दिवशी आवर्जून या दिवशी कुलदेवीची सेवा म्हणून श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा एक पाठ नक्कीच करावा. मोठी पौर्णिमा आहे, माघ पौर्णिमा आहे, नव्याची पौर्णिमा आहे, कुळाचार पार पाडतो आहे तर तिची सेवा सुद्धा झाली पाहिजे. म्हणून सेवेने सुद्धा देव जे आहेत किंवा इष्टदेवता आहेत किंवा कुलदेवी कुलदेवता आहेत किंवा पितर आहेत ते आपल्या सेवेने, आपल्या मंत्र स्तोत्राने जास्त प्रसन्न होत असतात. म्हणून या दिवशी नक्कीच एक श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचा पाठ नक्कीच करावा. अजून एक गोष्ट, तुम्हाला पाठ शक्य नसेल तर सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं तरी सुद्धा अकरा वेळेस नक्कीच पठण करावं. एक स्तोत्र आहे पंधरा ते वीस ओळींचं, एक ते पाच दहा पाच दहा मिनिटांमध्ये वाचून होतं. तर हे तुम्ही अकरा वेळेस स्तोत्र सिद्ध कुंजिका स्तोत्रम नित्यसेवेच्या पोथीमध्ये आहे किंवा युट्यूब बघा किंवा गुगलला सर्च करा, भेटून जाईल.
हे तुम्हाला अकरा वेळेस हात जोडून म्हणायचं आहे, कारण की सिद्ध कुंजिका स्तोत्रम जर तुम्ही अकरा वेळेस म्हटलं तर तुम्हाला एक पाठाचं पूर्ण पुण्य प्राप्त होतं. ते झालं. अजून नामस्मरण दिवसभर चालू ठेवायचं आहे. ते म्हणजेच काय, तर आता कुलदेवीचं नामस्मरण कसं करायचं, आपल्याला साडेतीन शक्तिपीठांपैकी तुमची कुठलीही कुलदेवी असू दे, तिला हे नामस्मरण लागू पडतं. ते म्हणजेच काय, नवार्णव मंत्र कुठला, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. या मंत्र तुम्हाला दिवसभरामध्ये जेवढं जास्तीत जास्त तुम्हाला जप करता येईल, नामस्मरण करता येईल, तेवढं जास्तीत जास्त ते तुम्हाला करायचं आहे. तर या गोष्टी सर्व कुळाचार पार पाडायला विसरू नका. कुळाचार खूप महत्वाचा आहे, तो नक्कीच करा. आणि नक्की सांगते मी, तुम्ही वेळोवेळी हा कुळाचार करत चला. रोज नित्यसेवेमध्ये घरातल्या कुलस्त्रीने अं, दुर्गा सप्तशती ग्रंथाचे दोन अध्याय असेल किंवा मंगळवारी उपवास करून किंवा तुमची शुक्रवारी महालक्ष्मी देवी कुलदेवी असेल तर शुक्रवारी उपवास करून तिचा जर आपण पाठ केला तर नक्कीच सांगते तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा शंभर टक्के तुमच्यावर कृपा आशीर्वाद राहणार म्हणजे राहणारच आहे. हे शंभर टक्के खरं आहे. आपल्या परमपूज्य परमपूज्य गुरुमाऊलींची आपले हे मार्गदर्शनातून आलेले वाक्य आहेत म्हणून सांगते आहे. तर नक्कीच अशा प्रकारे माघ पौर्णिमा किंवा आपली जी नव्याची पौर्णिमा आहे ती साजरी करायला विसरायचं नाही आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.